चला सुरू. चालू. प्रथमतः तर मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, माननीय गृहमंत्री अमित शहाजी, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जगतप्रकाश नड्डाजी, महाराष्ट्राचे आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माजी प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, आमचे माजी मुंबई अध्यक्ष सन्माननीय मंत्री मंगल प्रभात लोढाजी आणि सर्व केंद्रीय नेतृत्वाचं मला दिली, माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि तो विश्वास भारतीय जनता पार्टी मुंबईतील सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व माजी नगरसेवक, सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून मी शंभर टक्के ही जबाबदारी यशस्वीरित्या पूर्ण करीन याचा मला विश्वास आहे. आता आमचं ठरलंय, पुन्हा एकदा सांगतो, आता आमचं ठरलंय की मुंबई महानगरपालिकेत बदल अटळ आहे आणि मुंबई महानगरपालिकेत आमचाच महापौर बसणार आणि त्यामुळे या पद्धतीची कार्यपद्धती आणि कार्यरचना ही या पुढच्या काळातला आमची मार्गक्रमणा त्या ठिकाणी असेल.
केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये आणि त्यांच्या अपेक्षेनुसार मुंबईत भारतीय जनता पक्षाचं काम अजून गतीने वाढवीन आणि यशस्वी परिणाम येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही सगळे मिळून देऊच, याची खात्री सुद्धा मी केंद्रीय नेतृत्वाला आपल्या माध्यमातून देतोय. खरं तर गेली दोन दशकं हा संघर्ष मी करतोय. दोन दशकं आमचे सहकारी आम्ही सगळे संघर्ष करतो आहोत की जागीर आमचीच आहे असं मानून मुंबई महानगरपालिकेत आणि मुंबईत भ्रष्टाचाराची बजबजपुरी जी उद्धवजींच्या शिवसेनेने केली त्यांना तडीपार करण्याचं काम मी आणि आमचे सगळे सहकारी मिळून त्या ठिकाणी करू. आजच सगळे विषय मी बोलणार नाही, दिवस पावसाचे आहेत, पण वारंवार वर्षानुवर्ष ज्या कंत्राटदारांना पोचलं किंवा कंत्राटदारांनी ज्यांना पोचलं अशी व्यवस्था अगोदर होती, ते स्वतःचे हात खड्ड्यातल्या रस्त्यांपासून झटकू शकत नाहीत. त्या ठिकाणी मुंबई शहरामध्ये सांडपाणी प्रक्रिया केंद्रावरच्या निविदेत दिरंगाई आणि घोळ यापासून शिवसेनेचे नेते स्वतःचे हात बाजूला ठेवू शकत नाहीत. निकृष्ट दर्जाचं कोस्टल रोडवरचं काम असो वा मेट्रो तीनच्या माध्यमातून कारशेडमध्ये केलेला अहंकार, यातून मुंबईकरांच्या डोक्यावर जो भुर्दंड त्या ठिकाणी टाकलाय ते पाप शिवसेनेच्या माथ्यावरच आहे, त्यातून ते पळ काढू शकत नाहीत. विषय असंख्य आहेत. संगणक खरेदीपासून सगळ्या विषयांवर महापालिकेतील आमचे सगळे सहकारी नेते अतिशय प्रामाणिकतेने काम करतायत. मी मुंबईकरांना विश्वास देऊ इच्छितो, जे गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या मनामध्ये होतं जे चित्र पंचवीस वर्षात गेल्या तुमच्या डोक्यात तुम्ही रंगवलं होतं, ते तुमच्या मनातलं आणि तुमच्या डोक्यातलं चित्र संपूर्णपणे साकारण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करेल. आम्हाला मुंबईकरांचाही आशीर्वाद यासाठी नक्कीच मिळेल. आणि म्हणून आमचं ठरलंय, भ्रष्ट व्यवस्थेने बरबटलेल्या उद्धवजीच्या शिवसेनेला मुंबईतून तडीपार करायचंय आणि मुंबईकरांच्या मनातील, स्वप्नातील, डोक्यातील खऱ्या विकासाची मुंबईचं चित्र हे रंगवून त्या मुंबईकरांनाच सुपूर्त करायचं आहे. आजच्या प्रसंगी मी एवढंच बोलेन.
आता तुम्ही उल्लेख केला
महापालिकेत भाजपचं टार्गेट किती अ, काय असेल आणि किती नगरसेवक?
टार्गेट आमचा महापौर आणि आमचा महापौर बसवण्यासाठी जे नगरसेवक लागतील ते सगळे मिळून जिंकून आणू. तुर्ता एवढंच मी सांगेन.
उद्धवजींच्या शिवसेनेला तडीपार करायचा असा तुम्ही आता उल्लेख केला, मात्र सध्या महापालिकेतून पण सध्या जर बघितलं तर दोन शिवसेना पाहायला मिळत आहेत.
महापालिकेत
याचा अर्थ मुंबईत शिवसेना शिंदे गट तुमच्यासोबत राहील किंवा ते सगळे सोबत राहील असं म्हणायचं?
राज्यस्तरावरचा हा विषय आहे. आजचं नेतृत्व राज्याचं माननीय एकनाथ शिंदेजी आणि माननीय देवेंद्रजी करतायत. या बाबतीतला निर्णय तेच करतील, पण महापौर आमचाच बसेल.
सर, दादरमध्ये.
त्यानुसार आताच्या राज्य सरकारमध्ये तुमची केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद मिळेल अशी सर्वांना शक्यता होती, सर्वांना तुमच्या कार्यकर्त्यांना देखील अपेक्षा होती, परंतु अचानक तुमच्यावर ही पुन्हा मुंबईची जबाबदारी एकदा हिंगोली गेली, दोन हजार सतरामध्ये चांगलं काम केल्यामुळे तुम्हाला पुन्हा मिळते की कॅबिनेट मंत्रिपद द्यायचं नाही म्हणून ही जबाबदारी दिली.
ज्याला पाहिजे तो त्यांनी अर्थ काढावा. माझ्यासाठी अर्थ स्पष्ट आहे. आम्ही संघामध्ये एक गीत शिकलोय, असुर निवारण शेष आहे. आणि त्यामुळे मुंबईत ज्यांनी असुरी आनंद कररूपी करदात्याच्या पैशाने घेतला त्यांचं निवारण करण्याचं काम मला मिळालं, माझा बहुमान आहे.
दादरमध्ये प्रति शिवसेना भवन शिंदे गटाकडून उभारलं जात आहे. शिवसेना भवनाला चॅलेंज देण्यासाठी सुरू आहे का आणि भाजपाकडून काय त्याला?
खरी शिवसेनाच मुळी एकनाथजींबरोबर आहे आणि त्यामुळे खरं शिवसेना भवन बाळासाहेबांच्या स्वप्नाचं जर एकनाथजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून होत असेल तर भारतीय जनता पक्षाला याचा आनंद आहे.
तर राज्यस्तरावरती ज्या प्रकारे एकनाथ शिंदे गटामध्ये चाळीस आमदार सहभागी झाले, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेतले जवळपास पंच्याऐंशी नगरसेवकांपैकी काही नगरसेवक तुमच्या संपर्कामध्ये आहे का? येत्या काळामध्ये ते चित्र पाहायला मिळेल का तुमच्या नेतृत्वामध्ये?
आजच मी जबाबदारी अजून घेतली नाही आणि काँग्रेसचे नगरसेवक नेते पक्षात त्यांनी प्रवेश केला, आपण पाहिलंय.
ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
पण या टप्प्यावर दोन खरं तर ऐनवेळी ही तुमच्यावर जबाबदारी आली असं देखील म्हणावं लागेल.
पिक्चर
अगदी काहीसा का, काळ उरलाय. यापूर्वी देखील दोन हजार सतराला पूर्ण जबाबदारी तुमच्यावर होती, तुमच्याच गोष्टीवर ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. परत तीच परिस्थिती आहे असं तुम्हाला वाटतंय? तेवढं पोषक वातावरण भाजपच्या वाढीला आहे?
संपूर्ण बहुमत येईल, मनामध्ये अर्धा टक्काही शंका नाही. मी गेली सलग दोन दशकं या भ्रष्ट शिवसेनेच्या म्हणजे उद्धवजीच्या शिवसेनेच्या विरोधात संघर्ष करतोय. हल्ले घेतलेत, केसेस घेतले आहेत, आंदोलनं उभी केली आहेत, सभागृहात सुद्धा त्यासाठी संघर्ष उभा केलाय. माझ्याबरोबर आणि भाजप मुंबईमध्ये अनुभवी अशी मोठी फौज आहेत. महानगरपालिका, शहर, राज्य सरकार या विषयावर काम करणारे, मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही, खासदार, आमदार अशी मोठी फळी आमच्या बरोबर आहे. आमचा सामना करणं आता कुठल्याही बॅरेकमध्ये बसून त्यांना शक्य होणार नाही.
तुम्हाला प्रदेशाची जबाबदारी मिळेल अशी चर्चा होती.
हे तो
आता प्रदेशाची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे, विदर्भातले नेते आहेत, ओबीसी चेहरा आहे, त्यांना मिळाली आहे. याच्याकडे कसं?
मी माननीय चंद्रशेखर बावनकुळेजींचं मनापासून अभिनंदन करीन. एक जमिनीवरचा नेता, एक कर्मठ कार्यकर्ता, एक यशस्वी आमदार, एक प्रतिभावान मंत्री आणि या सगळ्यावर नंतर स्वतःवर अन्याय झाल्यानंतर सुद्धा पक्ष सर्वतोपरी मानणारा असा एक आमचा नेता आता प्रदेश भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष झालाय. मला वाटतं महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून बावनकुळेजी फिरतील आणि त्यांच्या बरोबर त्यांना साथ आम्ही सगळेजण देऊ.
आशिषजी, या या टप्प्यावर आज
हे दोन sir sir sir
दोन हजार
आज
sir तुम्ही म्हटलं
सतराची वॉर्ड पुनर् वॉर्ड रचना जी आहे ती यावेळी देखील केली जाणार आहे. त्यामुळं भाजपला कुठंतरी हा सोपा सामना असेल, कारण दोन हजार सतराची जी काही पुनर्रचना आहे ती तुझ्या तुमच्याच नेत्यांनुसार झाली होती असं म्हटलं जातं. त्यामुळं काय वाटतं?
त्यात बदल देखील आता करून केला होता.
दोन हजार सतरा प्रमाणे वॉर्डची रचना झाली आहे. काही लोकांना त्याचा त्रासही झालाय, मिरची झोंबायला लागली, काही लोक न्यायालयात जात आहेत. लोकशाही मार्गाने जे करायचंय ते करा, पण परिणाम काही बदलणार नाहीत. संपूर्ण बहुमत हे आम्हाला त्या ठिकाणी मिळेल, एवढंच मी आजच्या ठिकाणी सांगेन.
आज तुमच्या दोघांची नियुक्ती झाली आणि दोन ठिकाणी खरं तर एक सर्वे समोर येतोय.
अरविंद सावंत अरविंद सावंत असं म्हणतात.
प्रदेशाच्या विरोधात बावनकुळे आले, तुम्ही इथं आलाय, पण एक सर्वे आजच नेमकं समोर आलाय की राज्यात अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत खासदारकीच्या, त्यातल्या केवळ अठराच जागा तुम्हाला मिळतील असा एक सर्वे आलाय. कितपत पटतंय? कारण सध्याची प्रवास जर बघितलं
अजून सरकार स्थापन होऊन एक महिनाही झाला नाहीये.
तर तो आकडा किती विरोधात दाखवायचा प्रयत्न केला तरी तो अठरावर आहे. तीन महिने अजून सरकारने काम केलं तर तो चाळीसच्या वर जायला कमी राहणार नाही.
अरविंद सावंत असं म्हणतायत की आता मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती भाजपाकडून आमिष दिली जाऊ शकतात, तुम्ही आमिषाला बळी पडू नका. तुम्ही ज्या प्रकारे विधान केलं, हे तो झाकी आहे, काँग्रेसचे नेते येतात, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काही विशेष ऑपरेशन सुरू आहे का?
अरविंद सावंत यांनी स्वतःच्या जीवावर येणारी लोकसभा तरी जिंकून दाखवावी, उघड आव्हान आहे त्यांना. स्वतःच्या पक्षाच्या जीवावर त्यांनी स्वतःला निवडून आणून दाखवावं तेवढं तरी पुरे. ज्या वेळेला आमचं ऑपरेशन सुरू होईल त्यावेळेला पहिली जी खालसा होणारी रयत आहे ती अरविंद सावंतांची असेल.
अशी जी नेहमी ज्या ज्यावेळी निवडणुका येतात त्या त्यावेळी खास करून शिवसेनेकडून मराठी माणूस असेल, मुंबई तोडण्याचा प्रयत्न, केंद्राला जोडण्याचा प्रयत्न, भाजपकडून ही सगळी व्यूहरचना किंवा सगळ्या गोष्टी नेहमी भाजपला खास करून ऐन निवडणुकीच्या तोंडावर अडचणीच्या ठरतात. यावर काही पर्याय शोधलाय का? कारण इमोशनल ज्यावेळी होतं त्या त्यावेळी भाजपला फारसा फायदा यावेळी होत नाही, याच्यावर काही पर्याय शोधलाय का?
ज्या ज्या वेळेला विरोधक भावनात्मक मुद्द्याकडे जातात याचाच अर्थ स्पष्ट असतो की आवश्यक लोकांच्या मुद्द्यांवरून त्यांना त्यांचं ध्यान भडकवायचं असतं आणि म्हणून अटकाना लटकाना और भटकाना ही शिवसेनेची कार्यपद्धती आहे. त्याच्या जनता त्याला बळी पडत नाही, ना ती गेल्या महापालिकेला पडली ना गेल्या विधानसभेला पडली. आता मुंबई महापालिकेमध्ये तर शेलारांशीच सामना आहे.
मुंबईची मुंबईची
सर, आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे
मंत्रिपदासाठी कदाचित मी पात्र नसेल अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली आहे.
यावर मी भाष्य करणं योग्य नाही. आमच्या पंकजाताई नेते आहेत, त्यांचं म्हणणं आमचं राज्याचं नेतृत्व लक्षात घेईल.
मुंबईची चांगली जागा.
सर आदित्य ठाकरे मुंबई महानगरपालिकेसाठी स्वतः रस्त्यावर उतरले आहेत, विविध भागात ते फिरतायत, तर भाजपने तुम्हाला मैदानात उतरला. हा सामना आशिष शेलार आणि आदित्य ठाकरेंमध्ये असणार आहे का खरं?
माझं आव्हान आहे त्यांना, जर त्यांच्या मनामध्ये असेल की मुंबईसाठी आदित्य ठाकरे आपण सांगता तसं असेल तर होऊन जा, दूध का दूध पाणी का पाणी. कुठल्याही मंचावर कुठल्याही दिवशी दिन भी तुम्हारी तारीख भी तुम्हारी, दिन को दिन रात को रात.